महाराष्ट्रातील सोयाबीनचे भाव आपण एका मिनिटामध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कोणत्या भागामध्ये किती भाव सोयाबीनला मिळत आहे, महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारपेठेतील बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजारपेठेमध्ये किती भाव मिळालेला आहे. तर जळगावमध्ये तीन हजार चारशे रुपये सोयाबीनला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार तीनशे पस्तीस ते चार हजार रुपयापर्यंत सोयाबीनला भाव आहे. राहुरीमध्ये सोयाबीनला बत्तीसशे ते चार हजारापर्यंत भाव आहे. कारंजामध्ये चौतीसशे रुपयापासून तर त्रेचाळीसशे रुपयेपर्यंत भाव आहे. तुळजापूरमध्ये एक्केचाळीसशे रुपये ते एक्केचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. राहतामध्ये छत्तीसशे रुपये ते चार हजार पन्नास रुपये सोयाबीनला भाव आहे. सोलापूरमध्ये तीन हजार ते बेचाळीसशे रुपयापर्यंत सोयाबीनला भाव आहे. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये चार हजार ते बेचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. जळगावमध्ये पंचवीसशे रुपये ते बेचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये एक्केचाळीसशे रुपये ते त्रेचाळीसशेपर्यंत सोयाबीनला भाव आहे. त्याचप्रमाणे हिंगोलीमध्ये सदोतीसशे रुपये ते बेचाळीसशे रुपयापर्यंत सोयाबीनला भाव आहे. मेकरमध्ये पस्तीसशे रुपये ते बेचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. कंधारमध्ये चार हजार ते पंचेचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. त्याचप्रमाणे लातूरमध्ये छत्तीसशे रुपये ते बेचाळीसशे रुपये सोयाबीनला भाव आहे. अकोल्यामध्ये अडतीसशे रुपये ते चौवेचाळीसशे रुपयापर्यंत भाव आहे. यवतमाळमध्ये चार हजार ते चार हजारापर्यंत भाव आहे. मालेगावमध्ये चार हजार ते चार हजार पाचशे रुपये सोयाबीनला भाव आहे. हे क्वालिटी व गुणवत्तेवर आधारित भाव आहे. त्याचप्रमाणे आर्वीमध्ये तीन हजार ते एकोणतीसशे रुपयेपर्यंत भाव आहे. चिखलीमध्ये छत्तीसशे चार हजार रुपये भाव आहे. बीडमध्ये बत्तीसशे ते चार हजार रुपयापर्यंत भाव आहे. वाशिम अनरसिंगमध्ये चार हजार ते बत बेचाळीसशे रुपये भाव आहे. पैठणमध्ये छत्तीसशे ते बेचाळीसशे रुपये भाव आहे. भोकरदनमध्ये तेवीसशे ते बेचाळीसशे भाव आहे. त्याचप्रमाणे हे पिंपळगावमध्ये बेचाळीसशे ते बेचाळीसशे रुपये भाव आहे. परतूरमध्ये सर्वसाधारण अडतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये भाव आहे. चांदूर बाजारमध्ये तीन हजार ते बेचाळीसशे रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे दर्यापूरमध्ये तीन हजार ते तीन हजार नऊशे रुपये भाव आहे. देऊळगाव राजामध्ये तीन हजार चारशे ते तीन हजार नऊशे रुपये भाव आहे. गंगापूरमध्ये तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे निलंगामध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे शहाद औसादीमध्ये पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपये भाव आहे. मुरुममध्ये बत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये भाव आहे. उमरगामध्ये एकतीसशे ते अडतीसशे भाव आहे. पाथरीमध्ये तीन हजार ते एकोणीसशे भाव आहे. त्याचप्रमाणे उमरखेडमध्ये चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये भाव आहे. बाभुळगावमध्ये छत्तीसशे ते चौवेचाळीसशे रुपये भाव आहे. काटेलमध्ये अडतीसशे ते अडतीसशे रुपये का भाव आहे. त्याचप्रमाणे कारंजामध्ये पस्तीसशे ते चार हजार रुपये भाव आहे. देवळीमध्ये सदोतीसशे ते चार हजार रुपये भाव आहे.